या ठिकाणी तुमच्या समोर आमच्या या खाचरात, आमच्याकडे याला खाचर म्हणतात, काही लोक खासर म्हणतात. हे खासर आहे बघा विद्यार्थ्यांना. हे पहा, या ठिकाणी आमच्या बऱ्याचशा हायस्कूलचे विद्यार्थी हे व्हिडिओ पाहत असतात आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला सांगितलं, सर आम्हाला हे तुमच्या इकडची जी भात लावणी आहे ना ही पाहायची. आता इकडं येणं शक्य नाही, पण तुम्हाला मी प्रत्यक्ष हे सगळं दाखवतोय. अतिशय रमणीय, निसर्गरमणीय अशा पद्धतीचं हे भात लावणी असते. अविस्मरणीय अशा पद्धतीचा क्षण असतो आणि हे अनुभवणं फार महत्त्वाचं आहे. निसर्गाशी जवळीक साधतो आम्ही. शिरीमध्ये सगळी त्याची आई, आजोबा, आजी सगळे बसले होते. तेव्हा तो खूप खोड्या करायचा, खेळायचा पाण्यामध्ये. तो समीर आता केवढा मोठा झालाय बघा. पण येतो ना तुमचं होतं शो, तुम्ही रिओ राहणार, आम्ही काय नाही. तोंड पण दिसतंय ना मागं?
दिसते दिसते, चांगलं लावतात मालक शेतात आहेत.
हे नाव काय काय सांग ना व्हिडिओ मध्ये, कोण कोणाचे नाव आहे तू सांग. तू सांग की नाव कोण कोण आहे लाईनीने.
हे आहे शीतल, हे आहे भारती, हे आहे धनंजय, हे आहे आमचे विलास सर, आणि हे आहेत कलाबाई, ती आहे शेवटला कीर्ती. सहा माणसात आम्ही एवढं लावलेलं आहे.
हे सगळे कार्यकर्ते आहेत बघा, यांच्यामुळे माझी लावणी होती.
हा.
ही माझी सगळी पोरं आहेत, लेकरं आहेत माझी ही.
हा. हा, यांच्याकडे आम्ही शाळेत होतो. आता भात लावायला आलो आम्ही इथं. आज सुट्टी आहे आम्हाला.
आणि बूट खूप पुरलेले आहेत आणि ही सगळी आयडिया समीरची आहे.
आता हे भात लावणीचा आता हे शेवटचं खाचर आहे. इकडं हे अशा पद्धतीने छान लागवड झालेली आहे. यावर्षी मात्र भाताचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला. अजिबात दाढ उपलब्ध नव्हती, परंतु एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तत्वाप्रमाणे अनेक शेतकरी एकमेकांना मदत करतात आणि याच्यामधूनच सुंदर अशा पद्धतीची भात लावणी होते. भात लावण्याची एक प्रोसिजर असती. यामध्ये एक शैलीदार अशा पद्धतीने हा टप्पा लावला जातो. हे सोपं नसतं, फार अवघड काम आहे हे. तुम्ही जर करायला गेला तर तुम्हाला चिखलात शिरलं तर बाहेर निघणं अवघड होईल. परंतु या ठिकाणच्या आमच्या मुली ह्या वाघिणीसारख्या पटापटा पटा भात लावत्यात, त्या चिखलातून न पडता. विहिरीमध्ये एवढं सगळं पाणी आहे, परंतु कचरा खूप झालेला आहे, त्यामुळं पिण्याजोगं असं पूर्वीसारखं पाणी राहिलेलं नाही. या ठिकाणी बहिणाबाई चौधरींचा जो खोपा आहे, बाई खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. अशा पद्धतीची ही जी कोटी आहेत, ही इथं आम्ही कोटी म्हणतो, ती घरटी खूप सुंदर अशी घरटी इथं आहेत. ह्या अशा वेगळ्या प्रकारचं शेवाळ आता निर्माण व्हायला लागलेलं आहे. हे पूर्वी असं शेवाळ नव्हतं, परंतु आता या शेवाळ आता. हॅलो फ्रेंड्स, आता आमची भात लावणी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.